फोक जे काढून नेले ते अजून त्याचा काय आणलेले नाहीत गाव आंदारामध्ये आहे साहेब की गावातील मसुबा मंदिर या ठिकाणी एक बोर आहे आणि भर उन्हाळ्यामध्ये ते बोर बंद पडला म्हणजे मोटर जळाली मोटर जळून झाले आठ महिने मग सारखं प्रत्येक वेळेस येऊन समजा ग्रामसेवकांना हे ते सूचना केल्या किंवा बोरची मोटर आणावं लोक त्रस्त झाले पाण्या वाचून लांबून आणावं लागायला पाणी ते लोक सारखं तक्रार करायलात आमच्यापाशी पण त्यांनी काही लक्ष दिलं नाही मग त्याच्यानंतर चार महिन्यानं आ, मोटर काढली मोटर काढून आज झाले चार महिने चार महिन्यानंतर एक पाच सहा हजाराचा विषय पाच सहा हजार समजा खर्च येईल त्या मोटरला त्यांनी अद्याप काही मोटर ते आणलेले नाही काय आणि दुसरा विषय नाल्याचा एवढ्या नाल्या फुल भरलेल्या आहेत गावातल्या नाली भरून रोडवर पाणी व्हायला लागले घाण एवढी झाली की प्रत्येकाच्या घरासमोर निसतं ती आळ्या त्याच्यामध्ये एवढी घाण झाली की एअर कचरा त्या नालीमध्ये पडलाय त्याच्यामुळे लोक सारखं विषय झालेत बोलायला लागलेत ते नाल्याचं एक समजा विषय दुसरा काय नाही तसे सर बोलतील काय बोलायचं ते या ठिकाणी तसेच आपण बघत असताना ग्रामपंचायतचे विरोधी पक्ष नेते पठाण आहेत त्यांनी या ठिकाणचं बघितलं की त्यांच्या ज्या गावातील काय वेगवेगळ्या समस्या आहेत का त्याही समस्या आपण जाणार आहोत काय सांगाल आपण की आपल्या गावामध्ये कुठल्या कुठल्या समस्या आहेत आणि काय आहे प्रथमता ही जी ग्रामपंचायत आहे एक जानेवारी दोन हजार तेवीसला ह्या सभागृहाचं कार्यकाळ सुरू झालेला आहे त्याला आज घडीला एकोणीस महिन्याचा कालावधी झालेला आहे त्यामध्ये विविध समस्या आहेत कुठल्याच प्रकारचं गावातील सरपंच उपसरपंच व ग्रामसेवक यांचं कसलंच लक्ष नाही आम्ही प्रत्येक महिन्याला मासिक बैठकीत वारंवार जे नागरिकाचे प्रश्न आडी अडचणी आहेत ते मांडण्याचा प्रयत्न करतो व सोडण्यासाठी त्यांना वारंवार आम्ही सूचना केल्या विनंती केली पण कसलाच अद्याप पर्यंत प्रतिसाद आलेला नाही शेवटी आम्हाला जनतेने निवडून दिले आदरणीय रमेशरावजी आडसकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व नेतृत्वाखाली ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण या मूलभूत तत्वावर आम्ही चालणारे छोटे मोठे कार्यकर्ते त्या पद्धतीनं आम्ही गावात सुद्धा आमची बांधील ती जनतेशी जनतेच्या प्रश्नाशी त्यांनी जे निवडून दिले तर आम्हाला गोट्या खेळण्यासाठी निवडून दिलेलं नाही मग जर कामच होत नसतील जनतेचे इतकं निष्क्रियतेनं या गावचं सरपंच असतील उपसरपंच आणि ग्रामसेवक यांनी कसलीच दखल कसल्याच पद्धतीत घेतली नाही आता आमचे देविदास जोगदान ग्रामपंचायत सदस्य जी म्हणले की फोकस तुम्ही दुरुस्तीच्या नावाखाली घेऊन गेलेली मग सहा महिने झालं दुरुस्तीच का नाही काका भारत देशात जून मध्ये गेले एकी बारा महिने मग अख्ख्या भारत देशात एक बी कारागीर तुम्हाला का असं ना का दुरुस्ती करणारा गाव आणणार नेमकी तुम्ही छेता राहिला जनतेचा नाल्याचा आज असं की घराला पाणी चाललेलं आहे आपण आता तुम्हाला आम्ही तिका जणांनी आम्ही तुम्हाला नाली प्रत्येक दाखविली की कशा तुंडून जाव्या लागल्यात नेमकं काय चाललंय फ्रॉगिंग मशीन आणली होती जुन्या सरपंचांना मुकुन गायकवाडणं मग काय हळदी कुकू लावून पुजण्यासाठी आणली होती कारण ती फवार ना मलेरियानं डेंगू न हिवताप न जर बळी गेला कोणत्या गावकऱ्याचा माझ्याकडनं नागरिकाचा तर त्याला जबाबदार कोण राहणार मग त्यानंतरचा विषय ते जसं जब्बारशेत मसुवा मंदिर बसलं मोठीचा विषय सांगितला अरे मोटर हा बाई चार पाच हजार रुपये दुरुस्ती आह बाई त्याला बिल होऊन होऊन किती होईल दुरुस्तीचा त्यातून त्याच्यानं जर शक्य नाही आता होणारा लोक तळतळ करून गेले व पाण्या वाचून भटकंटी केली त्यांनी घरापाशी आपण काय केलेलं आहे तिकडे मसुळा मंदिर पैसे त्यांच्या त्या दोन तीन गल्ल्यासाठी आपण काय केलेलं आहे की तिथं एक बोर घेतला होता बोर कशामुळे घेतला होता जुन्या सरपंचानं की त्या वस्तीचं प्रश्न काय निकाली लागतील मग बोर घेतला तुम्ही दुरुस्ती अभावी जर पाच पाच सहा सहा महिने जोर लोकतीस धरीत असतात तर तुम्ही नक्कीच ग्रामपंचायत चालवायला का तुम्हाला चालवायची नियत आहे का लोकाचे काम करायची तुमची कुवत आहे का हे अदोगावर तपासावं लागल दाबायचा प्रयत्न करू नका रावीची भाषा आमच्या काही सदस्याला मागच्या काळात झालेली याच्यानंतर जर तसा प्रयत्न करताल तर लोकशाही माध्यमातून आम्ही तुमचा नक्कीच तुमच्या त्या घाण विचाराचा आणि तुम्हाला जर तुम्ही हुकुमशाही स्वतःला समजत असाल की आमची हुकुमशाही तर नाही तुम्ही सुद्धा मतदाराच्या मतदानामुळे निवडून आलेले पाच वर्षाची खुर्शी आहे तुमची तुम्हाला पन्नास वर्षासाठी गाव दिलेलं नाही तुम्ही तुम्हाला जनतेचे शेवक आहेत तुम्ही जनतेचे मालक होण्याचा प्रयत्न करू नका जनता जनार्दन जी काय म्हणेन त्यांचे प्रश्न आहेत माग जयभवानी नगर म्हणून गावातली एक वस्ती तिथं पाणी मोटर जाळती वारंवार तिथल्या नागरिकांनी सरपंच असतील किंवा ग्रामसेवक असतील त्याला वारंवार सूचना केल्या मग आम्ही त्या सूचनाचं पालन केलं बाबा आम्ही स्वतःच्या पैशानं ते तिथं मोटर आणून बसविली त्याचं अद्यापपर्यंत आम्हाला बिल दिलेलं नाही एक गल्लीमध्ये भांडण झालतं नालीचं मग जब्बार शेख असतील देवीदास जोगदान असतील आम्ही असतात मग आम्ही काय केलं सत्तर साठ सत्तर हजार काय त्याचं इस्टिमेट बनल अगर त्याचं काय बिलिंग असेल ते आम्ही पदरून खर्चून ती समस्या मिटवली त्याचं अद्यापपर्यंत कसलंच बिल काढलेलं नाही आम्ही नाली बांधली गुन्हा केला आम्ही लोकाला मोटर दुरुस्त करून पाणी पाडलं आम्ही गुन्हा केला आणि ही जर गुन्हा असेल तर आम्ही वारंवार ही गुन्हा करू आम्ही जनतेची बांधील की आम्ही नक्कीच जनतेसाठी येणाऱ्या काळात सुद्धा सेवा करू जे जे आमच्या शक्य आहे तिथं आवाज उठू जनतेसाठी आम्ही नक्कीच संघर्ष करायची आमची तयारी आणि येणाऱ्या जी नालीचे प्रश्न असतील फवारणीचे प्रश्न असतील कुंडीचा प्रश्न असेल गावातील थोकसचे कुठे गायब झालेत त्याचा प्रश्न असेल ज्याला आपण पदवी मानतो हे इत्यादी बोर्डची मोटर दुरुस्तीचा विषय असेल आणि पेंडिंग बिलर हल्लेला विषय असेल जर येत्या दहा दिवसाच्या आत त्या ग्रामपंचायतच्या सरपंच उपसरपंच व ग्रामसेवकानं जर गांभीर्याने हा प्रश्न सोडिला नाही जनतेच्या समस्या जर सोडल्या नाहीत तर येणाऱ्या ना दहा दिवसात ठीक या ग्रामपंचायत कार्यालयासमोर आम्ही आमरण व तीव्र उपोषण करू सदस्याच्या वतीनं आम्ही गावाला गवाही देत आहोत की जर दहा दिवसात या ग्रामपंचायतीनं सरपंच उपसरपंच किंवा ग्रामपंचायत सदस्यानं जर आपले प्रश्न सॉल्व्ह केले नाहीत सोडील नाहीत तर नक्कीच तीव्र आंदोलन आम्ही करू धन्यवाद अशा पद्धतीचा हा जाहीरनामा आहे एक ते तेवीस मुद्दे होते आमचा वचननामा म्हणून टायटल खाली जाहीरनामा दिलता त्यातले जर पाचवी मुद्दे ह्यांनी पूर्ण केले असते तर नक्कीच आम्हाला विरोधी बाकावरचे आम्ही सदस्य आम्हाला समाधान झालं असतं पण निष्क्रिय ग्रामपंचायत निष्क्रिय सरपंच उपसरपंच आणि ग्रामसेवक निष्क्रियतेचा कळच झालेला आहे आणि गावाला रोगराईच्या खाईत घालायचं काम आणि पाप तुम्ही केलेलं आहे तुम्ही नक्कीच जर तुमच्या थोडीशी जाण असेल आणि नक्कीच जनतेप्रती काही असेल तुमचं धर्ण असेल जनतेप्रती जर ऋण असेल तर तुम्ही येणाऱ्या दहा दिवसात नक्कीच समाधानपूर्वक हे काम करून निकाली काढताल तुम्ही दहा दिवसात जर हे निकाली काढलं तर नक्कीच आमचं भी मन खूप मोठं आहे आम्ही शाळ शिरपई घेऊन दहा दिवसानंतर आमच्या वतीनं सगळ्या तालुक्यात आम्ही बातम्या लावू की नक्कीच हे ॲक्टिव्ह सरपंच उपसरपंच आणि ग्रामसेवक हो आहेत आम्ही तुमचा सत्कार करू अन्यथा तीव्र रोषाला मी समस्त गावकरी घेऊन उपोषणाला बसणार आहे मी कुणाचीही जनतेविषयी केलेली तुमची गैरसोय आम्ही एकोणीस महिने तुम्हाला संयमानं वागिले आम्ही सुद्धा सहन केलंय की बाबा तुम्ही आज नाही उद्या उद्या नाही परवा तुम्ही सहन करताल मासिक बैठकीत वारंवार वारंवार आपण मुद्दे मांडले तुम्ही ग्रामसभेत भाषण करता व्हॉट्सअप आणि फेसबुकवर ग्रामपंचायत चालविता तुमची स्तंतबाजी कसलीच आम्ही याच्या पुढे चलू देणार नाही तुम्ही बांधील एक जनतेला तुम्ही बांधील त्या गावच्या मातीला तुम्हाला त्यांचे प्रश्न सॉल्व्ह करावे लागतील येऊन फक्त खुर्च्या गरम करायच्या नाहीत एकोणीस महिने झाल्या काय गावांना पाप केलं तुम्हाला निवडून दिले पाप केले पाप केलं इथल्या जनतेनं की तुम्ही त्यांच्यावर हुकूम लादणार तुमच्या आरेरावीची भाषा बंद करा सामान्य नागरिकाची यज्ञ याच्या पुढे आली तर आम्ही त्या सामान्य नागरिकाला बीडिओच्या दालनात घेऊन जाऊ तुम्ही नाही ऐकलं आम्ही वरच्या सभागृहात तुमचे विषय आम्ही तक्रारी करू मग आम्हाला विकासाच्या आड नाही आम्ही कोणत्या विकासाच्या आड आलेले नाहीत एकोणीस महिन्यात आम्ही जर विकासाला आळा आले असेल तर लिखी एखादा अर्ज दाखवा एखादी योजना बंद करण्याचा आमचा हातकांडा दाखवा आम्हाला गरज नाही त्या गोष्टीची तुम्हाला काय उद्योग करायचे ते करा पण आमची मागणी एवढीच आहे की जनतेचे जे बेसिक आणि मूलभूत प्रश्न असतील त्यांना नक्की सोडवा शेवटला माझ्या बाणीला विराम देतो मी पुन्हा एकदा तुम्हाला रिमाइंडर आठवण करून देलो या त्या दहा दिवसात जर तुम्ही गांभीर्याने हे प्रश्न सॉल्व केले नाहीत तर मी दहाव्या दिवशी आमरण उपोषणाला माझ्यासोबतचे सदस्य व मी स्वतः इथं आम्ही बसून और गावातले नागरिकसुद्धा मी घेऊन येईल त्या वशाला तुम्हाला सामोरं जावं लागाल धन्यवाद